गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन सुरुवात. आज सुट्टी आहे, रविवार. तर आज कालही थोडा शूट केला पण तो एवढा करता नाही आला, कारण तिकडे रश होती, थोडा बोलायला प्रॉब्लेम जमतो सगळ्यांसमोर. तर एकांत बोलण्यामध्ये जी मजा आहे ती सर्वांमध्ये नाही असं मला वाटतं, कारण एकांत आपण नीट निवांत मनसोक्त बोलता येतं. म्हणून मी माझी फेवरेट जागा ही माझी बिल्डिंगची पार्किंग, तिथे मी छान बोलतो. तर अशी सुरुवात केली आज रविवार. आज विशेष म्हणजे एक मी टॅटू असा काढला आहे हातावर. माझ्या पुरा 30 वर्षामध्ये पहिल्यांदा असा काढला, म्हणून जरा नवल वाटतं सांगायला, म्हणून तो असा रिव्हील करायचा विचार केला. काल थोडीशी शॉर्ट्स घेतलेत मी, पण ते असे पोर्ट्रेट मोडमध्ये घेतले, म्हणजे लँडस्केप नाही आहेत, पोर्ट्रेट आहे, म्हणून तो जास्त मी शेअर करू शकत नाही, कारण तो व्ह्यूमध्ये व्यवस्थित नाही येणार. म्हणून आता मी तो शो करतो आहे. वेट, 3 2 1. ऐक, जमणार दाखवायला जमणार नाही, पण पुन्हा मी थोडा माझा रेअर कॅमेरा चालू करतो. हा बघा, माझ्या बाळाचं नाव काढलं आहे मी, श्रीनील. कसं वाटलं हे कमेंटमध्ये सांगा तुम्ही. माझ्या लाईफमधलं पहिलं टॅटू काढलं आहे. कसा वाटला टॅटू हे नक्कीच सांगा. आज अजून एक विषय आहे. आज खरे तर रविवार आहे असल्यामुळे थोडे कंटेंट भेटले आहेत मला, तर छान आहे, देवाची कृपा, कंटेंट भेटत आहेत. तर विषय असा की आज आमचे एरियातले बाप्पा येणार आहेत. म्हणजे मी ज्या एरियात लहानपणीपासून काय लहानाचा मोठा झाला तिकडचा आज आगमन सोहळा आहे, शिवाजीनगर गणेशोत्सव मंडळ माझं. तर ते मी थोडा तिकडे बोलता नाही येणार. या साईडला आलो ना की या प्रचंड गोरा दिसतो मी, मग असं वाटतं की याच पोजमध्ये एक व्हिडिओ करत राहावे लाईफ टाईम. तर विषय वेगळा. तर आजचा मी आगमन सोहळा दाखवेन तुम्हाला, आमच्या एरियातल्या बाप्पाचा आगमन सोहळा. तिकडे मला बोलता नाही येणार कारण प्रचंड आवाज असणार, मिरवणुकीचा आवाज असणार, तो मी ॲक्च्युअल नॅचरल आवाज तुम्हाला शो करेन. असं आहे हे. इथे व्हिडिओ काढण्याचं आता तुम्हाला असं वाटेल की हा नेहमी पार्किंगमध्येच व्हिडिओ का करतो. हे बघा, हे माझा हा चौथा ब्लॉग आहे. हे सांगायला नाही पाहिजे ब्लॉग्स किती करतो वगैरे वगैरे, पण ह्याने करून माझी प्रॅक्टिस होते. जर मी independent self portrait video shoot करायला सवय झाली तर मी पब्लिकली शो करेन, कारण एक कॉन्फिडन्स बिल्ड होतो त्यामुळे. असं आहे. तर आता भेटूच आपण बाप्पाच्या आगमन सोहळ्याच्या तयारी तर झालेली आहे. आपण थेट पोचणार, कारण वर्किंग असल्यामुळे जास्त वेळ देता येत नाही. तर हप्त्याभराचा शूटही करायला भेटत नाही, वेळ भेटतो विकेंड. काल धावपळीत गेला, कारण प्रचंड कामं असतात सुट्टीमध्ये आणि एकाच वेळी सगळी कामं नाही होत, म्हणून ते बोलतात नाही की टप्प्याटप्प्याने करतो. तर आज आराम आहे, आज विशेष वेळ दिला आहे माझ्या आगमनाला. तर आपण भेटू आगमनाच्या वेळातच.
हा कोणाचा फोटो काढतो? बसून बसून बसून.
हॅलो, बघितला आमचा आगमन सोहळा किती सुंदर होता. असेच व्हिडिओ, छान छान व्हिडिओ बघत राहा आणि असे छान छान व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत राहीन. त्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा असे कूल आणि उत्तम छान व्हिडिओ बघण्यासाठी. Thank you so much, खरंच thank you. तुमच्यामुळे मला मोटिवेशन भेटतं आहे, कॉन्फिडन्स भेटतं आहे कॅमेरा बोलायचं. Thank you so much. चलो भेटूया नवीन.